भाजपा युवा नेते सुशांत खाडे यांच्या हस्ते मिरज बिकानेर एक्सप्रेसचा शुभारंभ. प्रभाकर संजय काका पाटील आणि ADRM Brijesh Kumar Singh यांनी रेल्वेला दाखवला हिरवा झेंडा. मध्य रेल्वेकडून चालवण्यात येणारी पुणे ते बिकानेर एक्सप्रेस गाडी क्रमांक 20476 एक्सप्रेस आजपासून सुरू करण्यात आली. युवा नेते सुशांत सुरेशभाऊ खाडे, युवा नेते प्रभाकर संजय काका पाटील, ADRM Brijesh Kumar Singh आणि मध्य रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य श्री सुकुमार पाटील यांनी या एक्सप्रेस गाडीला हिरवा झेंडा दाखवला. ही गाडी मिरज रेल्वे जंक्शनमधून बिकानेरसाठी रवाना झाली. ही गाडी मिरजपासून सुरू करण्यात आली आहे. मिरज बिकानेर रेल्वे एक्सप्रेस सुरू करण्यासाठी माजी खासदार श्री संजय काका पाटील, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे, रेल्वे कृती समितीचे अध्यक्ष मकरंद देशपांडे आणि मध्य रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य सुकुमार पाटील यांनी विविध टप्प्यांवर प्रयत्न केले होते. ही गाडी मिरजहून दर मंगळवारी दुपारी 2 वाजून 20 मिनिटांनी सुटेल. सांगलीहून दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी तर किर्लोस्करवाडी येथून दुपारी 3 वाजता सुटेल आणि दुसऱ्या दिवशी बिकानेर इथं रात्री 8 वाजून 40 मिनिटांनी पोहोचेल. या गाडीमुळे पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, मिरज, सांगली या भागातील प्रवाशांना राजस्थानला जाण्यासाठी थेट गाडी उपलब्ध होत आहे. या गाडीत मिरज पुणे हा विशेष दर्जा काढून नियमित नंबरने धावणार असल्याने आता यास विशेष शुल्क आकारलं जाणार नाही, त्यामुळे प्रवाशांच्या पैशांचीही बचत होईल.
बस ये बहुत ही हर्ष की बात है कि आज पुणे डिवीज़न मिरज से बीकानेर के लिए डायरेक्ट ट्रेन यहाँ से आज शुरू कर रहे हैं. इसमें माननीय मंत्री जी सुरेश खाडे जी आने वाले थे, किसी अपरिहार्य कारण से वो नहीं आ पाए हैं, तो इस गाड़ी को फ्लैग ऑफ कर दिया गया है और ये आपके सामने जा रही है और ये इसकी पहली यात्रा होगी आज मिरज से बीकानेर के लिए. ये पूरे इस संभाग के लिए, कोल्हापुर संभाग या हमारे पुणे के जितने भी यात्री होंगे उनको राजस्थान या बीच की इस यात्रा के लिए बहुत ही उपयोगी साबित होगा. धन्यवाद.